लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्यायिक सुरक्षा परिषद अहिल्यानगर यांच्या वतीनं 22 जूनला शासकीय विश्रामगृहात पदाधिकाऱ्यांची बैठक पार पडली. दक्षिण महाराष्ट्र अध्यक्ष विवेक तवले आणि पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष रमेश माने यांनी या बैठकीचं अध्यक्षस्थान भूषवलं. या बैठकीत पदाधिकाऱ्यांना त्यांच्या जबाबदाऱ्या आणि सामान्य जनतेची कामं प्रभावीपणे कशी सोडवावीत यावर मार्गदर्शन केलं गेलंय. तर संघटनेच्या विस्तारासाठी अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये कसं काम करावं यावरही चर्चा झाली. परिषदेकडून भ्रष्टाचार आणि सामान्य नागरिकांवर होणारे अन्याय अत्याचार दूर करून न्याय मिळवून देण्यासाठी सातत्यानं प्रयत्न केले जातात. या व्यतिरिक्त आपत्कालीन परिस्थितीमध्ये नागरिकांना मदत करणं, वृक्षारोपण, रक्तदान आणि शालेय साहित्य वाटप यांसारखे अनेक सामाजिक उपक्रम राबवले जातात. आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्यायिक सुरक्षा परिषद सर्वसामान्य नागरिकांना वेगवेगळ्या पद्धतीने मदत करत असते, अशी माहिती जिल्हाध्यक्ष अमोल कोठारी यांनी दिली.
समाजामध्ये आपल्याला वेगवेगळ्या लोकांवर जे अन्याय होतात, आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो. तर आपण जे हे पदाधिकारी आहेत सगळे, यांना जे पद दिलेले आहे, या पदाचा अर्थ काय आहे आणि याचं महत्त्व काय आहे? तर नगर शहरामध्ये अनेक समस्या आहेत, त्या संदर्भात आपण यांना सगळ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे.
आंतरराष्ट्रीय मानवी अधिकार न्याय सुरक्षा परिषद त्याच्यामध्ये मी कार्यकारी अध्यक्ष आहे संतोष चव्हाण. हे आजची जी मीटिंग बोलवण्याचा उद्दिष्ट हे होता की सर्व जे जे सभासद आहेत एकमेकांमध्ये सर्वांचा एक परिचय व्हावा आणि कोणकोणत्या उद्दिष्ट आणि कोणत्या कार्यानुसार प्रत्येक व्यक्तीने आपले जे मनोगत आहे की बाबा तो सोशल वर्क म्हणा, काही ॲक्टिव्हिटीज म्हणा, काही गोष्टी म्हणा, कोणत्या काही अडचणी म्हणा, समाजातल्या प्रॉब्लेम म्हणा, अत्याचार म्हणा, भ्रष्टाचार म्हणा, ज्या काही गोष्टी, या गोष्टींबद्दल आज ही जी मीटिंग इथं सर्व सभासदांना बोलून आज इथं आमचे कार्याध्यक्ष नाही का कोठारी साहेबांनी आता इथं बऱ्याचशा मीटिंगमध्ये बऱ्याचशा लोकांना मार्गदर्शन केले. आणि त्यानुसार आजच्या ह्या मिटिंगचं उद्दिष्ट एकच आहे की हो, जे बी काही सेवा आहे आज जे काही करायची आपल्याला, जे समाजाला आपल्याला काही देणे आहे, त्या देण्याबद्दल आज या मिटिंगच्या माध्यमामध्ये आंतरराष्ट्रीय मानवी अधिकार सुरक्षा परिषद या माध्यमामध्ये ह्या मिटिंग आजची.
आंतरराष्ट्रीय मानवाधिकार न्यायिक सुरक्षा परिषद अहमदनगर जिल्हा उपाध्यक्ष. तर आज जी ही सभा झाली, या सभेचं जे मुख्य उद्दिष्ट होतं ते सर्व सभासद जे काय आहेत, आमचे पदाधिकारी काय जे काय आहेत, त्यांची ध्येय धोरणं ठरवणं हे महत्त्वाचं उद्दिष्ट होतं. या माध्यमातून जिल्ह्यामध्ये होणारे जे काही अन्याय आहेत, अत्याचार आहेत, जे काही भ्रष्टाचार आहेत यांचं निर्मूलन करणं, लोकांच्या ज्या महत्त्वाच्या समस्या आहेत, आज जर पाहिलं तर भरपूर समस्या आहेत आणि सामान्य जो नागरिक आहे आज होरपळला जातो, तर त्यांच्या समस्या दूर करणं, त्यांच्या ज्या म्हणजे ज्यांच्या मागे कोणी उभं राहत नाही त्यांच्या मागे ठामपणे उभं राहून त्यांच्यावर होणारा अन्याय दूर करणं हे आज आमच्या सभेचं मुख्य उद्दिष्ट होतं.
आज अहिल्यानगर जिल्ह्यात सर्व पदाधिकाऱ्यांनी येऊन मीटिंग आयोजित केली. मिटिंगचे मुख्य उद्दिष्ट म्हणजे संघटनेचे काय काय कामं आहेत आणि प्रत्येकाचे काय काय जबाबदारी आहेत, आम्ही आज त्या सर्वांना सांगितल्यात. अध्यक्ष आमचे अमोल भाऊ कोठारी, कार्याध्यक्ष संतोष भाऊ चव्हाण, महाराष्ट्राचे अध्यक्ष दक्षिण विवेक भाऊ तवले यांनी सर्वांना मार्गदर्शन केलं. समाजात जे सामान्य माणसाला जर काही अडचण अडथळे आले त्यांच्या दैनंदिन कार्यात किंवा काही अन्याय अत्याचार होत असतील तर तिथं त्या ठिकाणी आम्ही भक्कमपणे आमची संघटना उभी राहते. भ्रष्टाचार जर पुढं काही असेल तर तिथं आम्ही त्याचं वरती तक्रार दाखल करण्याचं वरती पाठवतो, निवेदन पाठवतो. आणि काही समस्या आम्ही आमच्या संघटनेमार्फत करतो, जसं रक्तदान शिबिर असो, अन्नदान असो, डोळ्यांचं नेत्र शिबिर असो, असे काही वृक्षारोपण असो, असे आम्ही संघटनेतर्फे काही आयोजन करतो. हॉस्पिटलमध्ये जर काही कोणाला काही आर्थिक काही मदत लागली तर आम्ही ते मुख्यमंत्री निधीद्वारे कसं लवकरात लवकर त्या पेशंटला मदत करता येईल ते आम्ही करतो. आणि वेळेप्रसंगी जर कुठं काही शासकीय कामात जर काही गरज पडत असेल, जसं आत्तामध्ये वाऱ्यामुळं काही झालं, काही पडझड झाली, तर त्या ठिकाणी आमची संघटना तात्काळ उभी राहून समाजकार्यात सहभाग करून काम करते.
या कार्यक्रमाला अहिल्यानगर जिल्हाध्यक्ष अमोल कोठारी, जिल्हा महासचिव अनिल नगरकर, कार्याध्यक्ष संतोष चव्हाण, नगर तालुका अध्यक्ष राजू अनमोल, महेश कुऱ्हे, अन्सार शेख, गणेश तवले, मंगेश खेडकर, पप्पू पाचरणे, सुजित शेळके, राजेश शिंदे, नितीन माने, सुधीर तवले, गणेश शेलार, सतीश गायकवाड, गणेश बोरुडे, संतोष चव्हाण, भाऊसाहेब टिमकरे, राधेश्याम कोळगे, ऋषिकेश थोरात, रमजान सय्यद, रियाज शेख, सतीश लोखंडे, राजू पठाण, संदीप तवले यांच्यासह जिल्ह्यातील अनेक पदाधिकारी मोठ्या संख्येनं हजर होते.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या 20 वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, Sangamner. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.